नमस्कार, मी डॉ. चंद्रशेखर क्षत्रीय, येवला, येवला मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा अध्यक्ष, त्याचप्रमाणे येवला IMAचा अध्यक्ष, येवला शाखेचा, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी डॉक्टर सेलचा अध्यक्ष, ह्या नात्याने दोन गोष्टी आपल्याशी हितगुज करी इच्छितो. प्रथमतः आता हा जो ओला दुष्काळ आपल्या पूर्ण महाराष्ट्रावर आलेला आहे, त्यामध्ये सरकार जी मदत करत आहे त्याबद्दल मी सरकारचे पहिले तर आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, KYC करून जी मदत चालू आहे त्याने मला जास्ती आनंद होतो. कारण असं की ते डायरेक्ट जो अमाऊंट आहे किंवा पैसा आहे तो जो आहे तो शेतकऱ्याच्या खात्यावर जावा अशी माझी मनोमन इच्छा होती, त्याप्रमाणे सरकार वागत आहे. येवल्याकडनं मला पुढच्या या अपेक्षा आहेत भावी काळामध्ये, तर येवल्याची जी परिस्थिती आहे ती पुढे चालून चंदीगड सारखं वातावरण इथं निर्माण व्हावं. त्याचाच मथितार्थ असा मला सांगता येईल की चंदीगडमध्ये जी आपली दळणवळणाची योजना आहे, तर ती दळणवळणाची योजना जी आहे ती आपले समजा आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आपले भाग्यविधाते छगन भुजबळ साहेब आपल्याला सगळे रस्ते तसे करून देतील, आपल्याला सगळे सिग्नल सगळीकडे लावून देतील, पण आपल्याला स्वतःला नागरिक म्हणून पण जबाबदारी घेण्याची आवश्यकता आहे की आपली घाण आपणच उचलायची, आपली गाडी आपणच स्लो करून चालवायची, लोकांना धक्का लागणार नाही असं आपण बघायचं आणि त्याचबरोबर सिग्नलचे पालन आपण स्वतःच करायचे. कारण बनवून तर लोक देतील आपल्याला किंवा साहेब देतील आपल्याला सगळं करून, पण ते व्यवस्थित ठेवणे आणि वापरणे शेवट जे आहे ते आपल्या हातात आहे. ही झाली येवल्यापुरती मर्यादित गोष्ट. त्याचबरोबर 2027 मध्ये जे आहे नाशिकमध्ये कुंभमेळ्याचा नियोजन होत आहे. त्याच दृष्टिकोनातून साहेबांनी जे आहे दोन विमानपट्ट्या ज्या आहेत तिथं वाढवण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे मोदी सरकारकडे आणि तो मान्य होईल. त्याचा परिणाम असा होईल की नाशिक जे आहे ते जगाच्या नकाशावर चालल्या जाईल. विमानं जे आहे तिथं उतरली की त्याच दृष्टिकोनातून ते येवल्यापर्यंत पण येतील. आपला पण रस्ता बनतो आहे, 27 पर्यंत तो बनून तयार होऊन जाईल. म्हणजे आपल्याला नाशिकला आणि नाशिकतून जगाची बाजारपेठ ओपन होऊन जाते. एकदम सुंदर आणि सोपं झालेलं आहे ते. आणि पुढे चालून मला खूप अपेक्षा आहे की महाराष्ट्र सुद्धा जो आहे त्यांनी प्रगतीपथावर जसं समृद्धी महामार्गाने आपण गेलेलो आहे, तसंच जे आहे आपल्याकडे जे वंदे भारत सुरू झालेले आहेत, त्या ज्या ट्रेन्स आहेत अजून त्यांची संख्या वाढवावी.
जेणेकरून दळणवळण वाढलं की आपली आर्थिक प्रगती निश्चित होणार आहे. महाराष्ट्र संपल्यानंतर भारताचा जर विचार आपण करायला गेलो तर भारतामध्ये जे आहे ते आपल्याला जे ऊर्जा स्रोत आहेत, मूळ ऊर्जा स्रोत आहेत, त्यांची जे आहे ऊर्जा स्रोत सापडणे व त्याच्यावर काम करणे हे आपल्याला आवश्यक आहे. ऊर्जा स्रोताचा जो महत्व आहे, ह्या ज्या ज्या देशांनी ओळखलं, समजा अमेरिकेने पहिले ओळखलं, तर ते देश हे महासत्ता झालेले आहेत. ज्या देशांनी ते ओळखलं नाही ते मागं राहिलेले आहेत. आपण ते आता ओळखत आहोत आणि आपण पुढे चाललेलो आहोत. आताच आपल्याला जर उदाहरण द्यायचं ठरलं तर भारत आणि अमेरिकेमध्ये BTA करार मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये भारताची आणि अमेरिकेची जी ट्रेड आहे ती ट्रेड फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होत आहे. तर ही ट्रेड आपण सुरू करतो आहोत. समजा USAचे जे प्रेसिडेंट आहेत त्यांनी चायनावर जे आहे जो टेरिफ लागू केला तो त्यांना एका दिवसात मागं घ्यावा लागला, कारण चायनाकडे जे आहे ते रेअर एलिमेंट जे आहेत त्याचं प्रमाण खूप जास्ती आहे. ते रेअर एलिमेंट्स म्हणजे काय, तर उद्या चालून जे आहे ज्या बॅटरीज करता वापरण्यात येणारा जो थेलियम नावाचा जो पदार्थ आहे, जो आपल्याकडं अजून त्याचा रिसर्च चालू आहे, तो युरेनियम पासनं थेलियम पासनं जे आहे त्यांना पुढे जाता येणार आहे. त्यांच्याकडं ते स्रोत अवेलेबल झालेले आहे, म्हणून त्यांच्यावर लादण्यात आलेली जी टेरिफ होती ती ट्रम्प साहेबांना मागं घ्यावा लागली. आपल्याला थोडं जे आहे अजून आत्मनिर्भर व्हायला वेळ लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही म्हटलात, आता विचारलं की साहेबांना जे तुम्ही पुस्तकं दिले त्याच्यामध्ये नेमकं काय होतं, तर नेमकं त्याच्यामध्ये तेच होतं. पहिली गोष्ट म्हणजे एक युद्ध असतं हे जे शस्त्रास्त्रांनी लढलं जातं, आणि दुसरं युद्ध जे असतं ते जे आहे आपण आपल्या लॅबोरेटरीमध्ये काही आजार तयार करतात काही देश आणि दुसऱ्या देशांवर ते त्याचा वापर करतात. हे जे आहे पहिले महायुद्धापासून जे आहे हे चालत आलेलं आहे. आता मागचा जो पिरियड मध्यंतरचा आपला खराब गेला त्याचा मला संदर्भ द्यायचा आहे, तर तुम्हाला लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. याला म्हणतात जैविक युद्ध. जैविक युद्धाच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे सगळं केलं होतं. त्याचबरोबर जे आहे आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की आपल्याला पुढे जायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना बरोबर शांतीच्या मार्गानेच पुढे जावं लागेल. गौतम बुद्ध जे आहेत तेच आपले आदर्श शेवटपर्यंत राहणार आहेत.
त्याचबरोबर आता मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हेल्थवर. हेल्थ म्हणजे तुमची प्रकृती. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही तणाव व्यतिरिक्त जीवन जगण्याची शैली तुम्ही जर अवलंबली तर तुम्ही 100 पर्यंत निश्चित तुम्ही पार करू शकता. शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे लॅप्रोस्कोपीवर. लॅप्रोस्कोपी जी पुढे चालून जी आहे, जी फक्त आता रोबोटिक सर्जरीकडे जाणार आहे विथ टेक्टाईल फीडबॅक. हा याचा मतितार्थ, गर्भार्थ मी तुम्हाला सगळं सांगितलंय. Happy Diwali to all of you.
जर समजा आपलं महाराष्ट्र नाही करू शकलो तर येवला तर आपण प्लॅन करू शकतो. बरं साहेब, येवला भारताचेच लोक राहणार आहे चंदीगडला, पण जे भारतातले लोक जरी चंदीगडला राहत असले, म्हणजे विचारशील तर मला येवल्या कसं पाहिजे, तर चंदीगडसारखं पाहिजे. चंदीगडमध्ये काय वेगळं आहे तर सगळं शिस्तबद्धपणे चालतं.